निपून महाराष्ट्र अंतर्गत जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था डायट संगमनेर यांच्या वतीने आज आपण शून्य ते चार संख्यांची वजाबाकी विविध वस्तूंचा वापर करून चिन्हासहित कशी घ्यायची यासाठी काही साहित्याचा वापर करून हा स्तर पाहणार आहोत. यासाठी मी अभिजित राजेंद्र दळवी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोळगाव येथे येथे उपाध्यापक पदावर कार्यरत आहे. माझ्यासोबत इयत्ता दुसरीतील विद्यार्थी शुभम आहे, त्यासोबतच श्रेयश आहे व हसरा आमचा देवेन आहे आणि कॅमेरामन म्हणून आमच्यासोबत आमचे सहशिक्षक श्री प्रवीण सर आहे. तर चला आपण पाहूया साहित्याचा वापर करून वजाबाकी शून्य ते चार पर्यंत कशी घ्यायची. तर पहा, या ठिकाणी या स्तरामध्ये चिन्ह आपल्याला दाखवायचं आहे, म्हणजे वजाबाकीचं चिन्ह वापर करून वजाबाकी कशी करायची आहे. तर हे सुरुवातीला मुलांना आपण विचारूया, मुलांना हे कशाचं चिन्ह आहे?
मायनस.
मायनस. मराठीतून काय म्हणतो आपण याला?
मायनस.
मराठीतून मायनस म्हणतो. काय म्हणतो आपण? जसं बेरजेच्या चिन्हाला काय म्हणलं, प्लसच्या चिन्हाला बेरीज म्हणलं, तसं या मायनसच्या चिन्हाला काय म्हणायचं?
वजाबाकी.
वजाबाकी. व्हेरी गुड, ही वजाबाकीचं चिन्ह आहे. मग आता पहा बरं का मुलांनो, हे काय आहे? सिलेंडर. मी शुभमला दोन सिलेंडर देतो, त्याचबरोबर देवेनला एक क्यूब देतो आणि विविध शेप्स श्रेयसला तीन शेप्स देतो आणि मला चार शेप्स देतो. तर या शेपचा वापर करून आपण वजाबाकी करणार आहोत. मी सांगेल ते उदाहरण तुम्ही इथं सोडवायचं. सोडवताल ना? नक्की आवडेल तुम्हाला करायला? हा, हसा बघू एकदा छान. कसे हसता तुम्ही? गालात हसता का दात दाखवून हसता? हा, चला सुरुवात करूया आपण. हा देवेन, तुझा एक क्यूब इथं ठेव आणि त्या एक क्यूब मधनं काय करायचं आता आपल्याला? एक क्यूब काढून घ्यायचा. मग आता इथे एक आलाय की नाही? हा, मग आपण त्या एक क्यूब मधनं समजा हा कोण एक कोन मायनस केला, काय केला? मायनस म्हणजेच वजा केला, तर खाली काय उरल रे? झिरो उरल. म्हणजे ह्या एक मधून हा एक गेला, खाली राहिला झिरो. अगदी याच पद्धतीने आपण दुसरा क्यूब करूया. चला, अं, शुभम, तुझे दोन सिलेंडर इथे ठेव.
कुंभार सरांचा फोन येतोय.
अं, दोन सिलेंडर इथे ठेव. आता या दोन सिलेंडर मधून आपण काय करूया? दुसरे दोन शेप्स, दुसरा एक शेप्स वजा करूया. हा? दुसरा एक शेप वजा करू. कोणता करूया? समजा वजा करू. मग आता या दोन मधून एक काय केला? एक आणि हा एक मायनस झाला. खाली किती राहिला रे? एक. आलं तुमच्या लक्षात? आता हे आपण बोटावर पण करू शकतो की नाही? किंवा बटनच्या साहाय्याने. आपण या बटनच्या साहाय्याने पहा बरं का. दोन, तीन. किती बटन केले मी? तीन बटन. दोन बटन मायनस करणार. बाहेरच्या बाजूला केले मी, तर खाली किती उरतील रे? एक.
भाग्यश्री दळवी, फोन येतोय.
दोन केला, खाली किती राहिला? एक. असं तुम्हाला करता येईल ना सर्वांना? चला पटापट करायचं. बटनच्या साहाय्याने आपण दाखवतो. दोन बटन, एक, तीन बटन वजा कर. दोन बटन घेतले, त्यातून एक बटन वजा केलं. जे राहील उत्तर ते दुसऱ्या बटन ठेवून इथं पहा. किती राहिलं बटन? एक. हा, सुंदर. टाळ्या वाजवा याच्यासाठी. आता शुभम तू पुढे ये. आता तीन बटन घे, बटन वजा. किती बटन राहिले? असं का केलं रे आपण? कारण